मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे काय, जगामध्ये झालेल्या सर्वात क्रूर व भयानक मर्डरपैकी हा एक मर्डर आहे. हा मर्डर एवढा भयानक होता की जो पण ती डेड बॉडी बघायला पुढे गेला होता त्याच्या अंगावर काटा आला होता, कारण त्या डेड बॉडीचे दोन समान तुकडे केले होते, डोक्यापासून कमरेपर्यंत आणि कमरेपासून खाली पायापर्यंत. त्या बॉडीचे पोट कापून आतील अवयव बॉडीवर लटकवले होते आणि ओठ कानापर्यंत चिरले होते. हा मर्डर 1947मध्ये लॉस एंजलिसमध्ये स्थित असलेल्या लिमर्ड पार्कमध्ये झाला होता. हा मर्डर एवढा क्रूर होता की या मर्डरबद्दल एकही दिवस न चुकता लागोपाठ 4 महिने न्यूजपेपरमध्ये बातमी छापली जात होती. हा मर्डर एका 22 वर्षीय सुंदर मुलीचा होता, जिचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं हॉलिवूडमध्ये एक मोठी ॲक्ट्रेस व्हायचं. पण तिचं हे स्वप्न पूर्ण व्हायच्या अगोदरच तिचा अत्यंत क्रूरपणे मर्डर झाला. पोलीस दिवसरात्र तपास करत होते, पण त्यांना कोणताही पुरावा सापडला नाही. एवढंच नाही तर तिचा मर्डर कोण केला, तिचा खुनी कोण होता आणि तिच्या गायब होण्यामागे कोणाचा हात होता हे कधी समजलंच नाही. हा मर्डर गेल्या 78 वर्षापासून एक रहस्यच आहे. तर चला बघूया ती मुलगी कोण होती आणि तिची रिअल लाईफ स्टोरी काय होती. 29 जुलै 1924 बोस्टन, मॅसेच्युसेट्समध्ये एलिझाबेथ शॉर्टचा जन्म एका श्रीमंत कुटुंबात झाला. ती लहानपणापासूनच एक सुंदर मुलगी होती. तिच्या आईचे नाव फोबी मेसोयर आणि तिच्या वडिलांचे नाव क्लिओ एल्विन शॉर्ट असे होते. एलिझाबेथ तिच्या आई-वडिलांच्या 5 मुलींपैकी तिसरी मुलगी होती. तिचे वडील युनायटेड स्टेट्स नेव्हीमध्ये सेलरचे काम करत होते. त्यामुळे एलिझाबेथचे बालपण श्रीमंतीत गेले. पण काही वर्षानंतर 1929मध्ये अचानक स्टॉक मार्केट क्रॅश झाला. त्यामध्ये तिच्या वडिलांनी गुंतवलेला सगळा पैसा बुडाला आणि तिच्या कुटुंबावर आर्थिक संकट आले. त्या आर्थिक संकटाला तोंड देता देता क्लिओ कधी कर्जबाजारी झाला त्याचं त्यालाच कळालं नाही. त्यामुळे त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आणि तो अचानक बोस्टनमधून बेपत्ता झाला. पोलीस क्लिओचा शोध घेऊ लागले, पण त्यांना तो सापडत नव्हता. शेवटी पोलिसांना क्लिओची कार चार्ल्स टाउन ब्रिजपाशी सापडली. तेव्हा पोलिसांनी असा अंदाजा लावला की क्लिओ कर्जबाजारी झाला होता म्हणून तो मानसिक तणावात येऊन नदीत उडी मारून आत्महत्या केला असावा, असं समजून पोलिसांनी क्लिओची केस बंद करून टाकली. एलिझाबेथ 6 वर्षाची असताना तिचे वडील तिला सोडून गेले. तेव्हापासून तिची आई तिचा व तिच्या 4 बहिणींचा सांभाळ करू लागली. ती एका बुक स्टोअरमध्ये काम करून तिच्या कुटुंबाचे पोट भरत होते. पण याच काळात एलिझाबेथला अस्थमाचे अटॅक येत होते. म्हणून एलिझाबेथ 7 वर्षाची असताना तिच्या लंग्सची सर्जरी झाली. तरीही तिची तब्येत सारखी बिघडतच होती. त्यामुळे डॉक्टरांनी तिला थंड वातावरणात राहण्याचा सल्ला दिला. म्हणून फोबी एलिझाबेथला व तिच्या 4 बहिणींना घेऊन ती मियामीला नातेवाईकांकडे राहण्यासाठी गेली.
एलिझाबेथ तिचे शिक्षण मियामीमध्ये घेऊ लागली, पण ती सेकंड इयरला आल्यानंतर तिने मेटाफोर्ड हायस्कूलमधून तिचे शिक्षण अर्ध्यावरच सोडले, कारण तिची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नव्हती. अचानक 1942मध्ये तिच्या आईला तिच्या वडिलांचे पत्र आले. त्या पत्रामध्ये क्लिओने कबूल केले होते की तो कर्जाला कंटाळला होता आणि आर्थिक तंगीमुळे तो वैतागलेला होता, म्हणून त्यांनी मरण्याचे खोटे नाटक करून तो बोस्टन सोडून कॅलिफोर्नियामध्ये राहायला गेला होता आणि तिथे त्याने त्याचे नवे आयुष्य सुरू केले होते. पण त्याला फोबीची आणि त्याच्या 5 मुलींची कमी वाटत होती, म्हणून त्यांनी फोबीची माफी मागितली व त्या सगळ्यांना कॅलिफोर्नियामध्ये राहण्यासाठी बोलवले. पण जेव्हा एलिझाबेथने त्याचे पत्र वाचले तेव्हा तिला तिच्या वडिलांचा राग आला होता. एलिझाबेथला तिच्या वडिलांकडे राहायला जायचेच नव्हते, कारण ती अवघ्या 6 वर्षाची असताना तिला, तिच्या आईला आणि तिच्या 4 बहिणींना संकटात टाकून तिचे वडील कॅलिफोर्नियामध्ये ऐशो आरामात जगत होते. पण तिची आई तिला जबरदस्ती तिच्या वडिलांकडे राहण्यासाठी घेऊन गेली. पण एलिझाबेथला तिच्या वडिलांशी जुळवून घेणं कठीण जात होतं, त्यामुळे त्या दोघांमध्ये रोज भांडणं वाढत होते. म्हणून एलिझाबेथ 1943मध्ये तिच्या वडिलांचे घर सोडली आणि ती कॅलिफोर्निया सोडून लोम्पॉकमध्ये शिफ्ट झाली. ती लोम्पॉकमध्ये आल्यानंतर स्वतःचे पोट भरण्यासाठी ती बेस एक्सचेंजमध्ये नोकरी करू लागली. तिथे तिची ओळख अमेरिकन एअरफोर्समध्ये असलेल्या एका हवालदाराशी झाली आणि ती त्याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागली. पण त्यांचं ते रिलेशनशिप काही महिन्यांचंच होतं, कारण एलिझाबेथने ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला होता तो व्यक्ती तिला रोज मारहाण करत होता. म्हणून तिने 1943च्या मध्यात लोम्पॉक सोडून ती संता बार्बरामध्ये शिफ्ट झाली. पण तिथे तिला 23 सप्टेंबर 1943 रोजी एका बारमध्ये कमी वयात नशा करत असताना पोलिसांनी पकडले आणि तिला तिच्या कुटुंबाला जे बोस्टनमध्ये राहत होते त्यांच्याकडे सोडले. पण एलिझाबेथ परत फ्लोरिडाला आले आणि तिथे तिची ओळख मेजर मॅथ्यू मायकल गॉर्डन ज्युनियरसोबत झाली. मॅथ्यू सेकंड इयर कमांडो ग्रुपमध्ये एअरफोर्स ऑफिसर होता. एलिझाबेथ आणि मॅथ्यू एकत्र काम करत होते आणि ते दोघे एकमेकांना पसंत करत होते. मॅथ्यू एलिझाबेथला लग्नाची मागणी घालणारच होता, पण त्याला एका युद्ध अभ्यासासाठी जावं लागलं. त्या युद्ध अभ्यासामध्ये त्याचे प्लेन भारतात क्रॅश झाले. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला, पण काही काळानंतर तो पूर्ण बरा झाला आणि त्याने लगेच एलिझाबेथला लग्नाची मागणी घातली. एका वर्षापर्यंत एलिझाबेथच्या आयुष्यात सगळं चांगलं चाललं होतं, पण 10 ऑगस्ट 1945मध्ये मॅथ्यूचे प्लेन दुसऱ्यांदा क्रॅश झाले. त्यामध्ये मॅथ्यूचा जागीच मृत्यू झाला. मॅथ्यूच्या मृत्यूनंतर मूव्ह ऑन करण्यासाठी एलिझाबेथ लॉस एंजलिसमध्ये शिफ्ट झाले. तिथे ती काही काळासाठी वेट्रेस म्हणून काम करत होती आणि तिचं लहानपणाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती काही फिल्म्समध्ये छोटा मोठा रोल करू लागली. तिने हॉलिवूडच्या मागे असणाऱ्या फ्लोरेंटिन गार्डन नाईट क्लबच्या मागे राहण्यासाठी एक भाड्याने रूम घेतली. तिथे तिची ओळख एका 25 वर्षीय सेल्समॅन रॉबर्टसोबत झाली. रॉबर्ट आणि एलिझाबेथ पक्के मित्र झाले आणि बघता बघता त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले.
पण रॉबर्टला माहीत नव्हतं एलिझाबेथ त्याच्या आयुष्यात काही काळच आहे. एलिझाबेथ तिच्या आयुष्यातले 6 महिने तिने साउथर्न कॅलिफोर्नियामध्ये घालवले आणि ती कधी कधी तिच्या कुटुंबाला भेटण्यासाठी बोस्टनला जात होती. पण मॅथ्यूच्या मृत्यूनंतर ती बोस्टनला गेली नव्हती, म्हणून तिची बहीण तिला भेटण्यासाठी बोस्टनहून लॉस एंजलिसला आली होती आणि ती तिथे बिल्टमोर हॉटेलच्या एका रूममध्ये थांबली होती. 9 जानेवारी 1947 एलिझाबेथ आणि रॉबर्ट दोघे सॅन दिएगोहून परतले. ते दोघे कामावरून सुट्टी करून बिल्टमोर हॉटेलमध्ये आले होते. रॉबर्ट एलिझाबेथला हॉटेलच्या लॉबीमध्ये सोडून तो त्याच्या मित्राला भेटण्यासाठी पुढे गेला. काही वेळानंतर रॉबर्ट एलिझाबेथला परत घेऊन जाण्यासाठी आला, पण त्याला एलिझाबेथ हॉटेलच्या लॉबीमध्ये दिसत नव्हती. रॉबर्ट हॉटेलमध्ये सगळ्यांना विचारू लागला, पण त्याला एलिझाबेथबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. त्याने हॉटेल स्टॉपमध्ये चौकशी केली तेव्हा एका वेटरने त्याला सांगितले त्याने एलिझाबेथला लॉबीमधून कॉल करताना पाहिलं होतं आणि कॉल करून झाल्यानंतर हॉटेलच्या बाहेर जाताना बघितलं होतं. त्यानंतर त्याला एलिझाबेथ दिसली नव्हती. रॉबर्टने वेटरच्या सांगण्यावरून तिला हॉटेलच्या बाहेर सगळीकडे शोधले, पण त्याला एलिझाबेथ सापडलीच नाही. शेवटी त्याने तिच्या बहिणीला कॉल केला आणि विचारलं, तेव्हा तिच्या बहिणीने सांगितले की भेटून झाल्यानंतर ती हॉटेलमधून चेकआउट करून बोस्टनला परतली होती आणि एलिझाबेथ तिच्या रूमवर जाणार आहे असं बोलली होती. पण एलिझाबेथ रूमवर गेलीच नाही, कारण तिला हॉटेलच्या बाहेर गेल्यावर कोणीतरी किडनॅप केलं होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ती कोणाला कॉल केली असेल आणि तिला कोण किडनॅप केला असेल? रॉबर्ट, एलिझाबेथची बहीण काय तिचे वडील? कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला अशाच ट्रू क्राईम स्टोरीज आणि हॉरर स्टोरीजबद्दल जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.